नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार उपास म्हणून पाळतात लोक आमच्या गावात इकडे आणि देवीचं उद्यापन करतात. हो भाग मी आता तुमका संपूर्ण या भागात दाखवणार आहे. आता मी इकडे रस्त्यानं चाललो इकडे शंकरवाडीकडे, तुमका दाखवणार तिकडचे देवी वगैरे कशी बसवायला नेत, घट आपली स्थापना कशी करतात. तो भागाचा मी तुमका संपूर्ण दाखवणार आहे या भागाचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. तुमका दाखवते देवी कशी बसवलेली आहे ती त्यांनी आणि इकडे काय कार्यक्रम करतात तोही भाग मी आता तुमका दाखवणार आहे. हे बघा, प्रत्येकजण आपापल्या घरी असो कार्यक्रम करतात. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यांनी घट बसवलेले हे मामीनी आणि अशी पूजा बिजा करता इकडे. आणि आणखा थोड्याच टायमात तुमका दाखवतोय. त्यांच्याकडे आता सुवासनी इलेली आहेत. आता भाग मी तुमका पूर्ण दाखवणार आहे. आणि इकडे दरवर्षीप्रमाणे सुवासनी म्हणून अशी त्यांची हळद पिंजर काय त्यांना वाण म्हणतात असे देतात. हे बघा, इकडे बसलेली आहेत, हे आमच्या मॅडम बसलेल्या आहेत इकडे.
हे बघा इकडे हे सुवासनी म्हणून असे बसलेले आहेत. हे आमच्या मॅडम आहेत, लय बोलके आहेत हो. आणि असे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते असे उपास वगैरे करतायत. त्या मॅडमला विचारतो, मॅडम या मार्गशीर्ष महिन्याबद्दल जरा या देवी बसवलेली आहे त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
मार्गशीर्ष सुरू झाला की पहिल्या गुरुवारी आम्ही घटस्थापना करतो,
हां.
उपवास करतो. आणि आज हा चौथा गुरुवार.
हां.
आज आम्ही शेवटच्या गुरुवारी 7 सुवासिनींना बोलवून त्यांची हळद कुंकू लावून होटी भरतोय. वाटल्यास संध्याकाळी जेवण वगैरे सुद्धा वाढतोय.
काय जेवण काय ठेवलं आहे?
जेवण काय पंचपक्वान.
पंचपक्वान. असा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम.
याही वर्षी आम्ही तसंच करणार.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा चंद्रकांत मोंडे याचा घर आहे इकडे आणि मी आता तिकडे चालले दर्शनासाठी. हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यांनी इकडे देवी बसवलेली आहे आणि अशी त्याची वेडीवाकडी पूजा केलेली आहे. आता तुमका दाखवतो इकडे सुवासनी येलेले आहेत, त्यांना हळद पिंजर कुंकू लावतो तिकडे आमचे मॅडम, दिव्या मॅडम. हे दरवर्षीप्रमाणे उपास पाळतात दर गुरुवारी असे. आणि आज उद्यापन इकडे माणसं बसलेली आमची मंगल बिंगल. हे बघा आता मी योगेश तांबे याच्या घरी चाललो इकडे आणि तिकडे देवी बसवलेली आहे. आता तिकडे दर्शनासाठी चाललो आहे, दाखवते आतमध्ये कशी देवी बसवलेली आहे ती. हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी इकडे देवीची अशी पूजा केलेली आहे आणि करतं तिकडे आमची माणसाला. भारी आहे तो ऐकला. अशी कोकणात प्रत्येकाच्या घरी अशी उद्यापन म्हणून असा दर गुरुवारी असा यावर्षी केला नाही असा. हे बघा असं कार्यक्रम करतात.
आणि इकडे सुवासनीला असं वाण म्हणतात त्याका. तर इकडे देता इकडे वनिता, इकडे माणसं इलेली आहेत इकडे. आमच्या वासंती मॅडम पण आलेले आहेत इकडे. इकडे मंगल पण आहे बघा, इकडे बसलेली आहेत सगळी बघा. भारतीची आई बी, समीरची आई पण बसलेली आहे इकडे. आणि आता थोड्याच टायमात तिकडे आमचा वनिता इकडे त्यांची हळद पिंजरने अशी पिंजर लावता इकडे. आणि रात्री जेवा ना तुम्ही जेवक यावा मस्तपैकी सुरसुरीत आमटी बिमटी या. हे बघा, असं कार्यक्रम केलं जातं, प्रत्येकजण आपापल्या घरी असं कार्यक्रम करतात. हे बघा, आता आमच्या वाडीतील आहे इकडे आणि हरिश्चंद्र मोंडे याचा घर आहे इकडे. तुमका दाखवते तिकडे देवी बसले कसं कार्यक्रम करतात तो. आता त्यांच्या घरात चालले इकडे.
आणि इकडे घटाची स्थापना केलेली आहे. इकडे इकडे पूजा बिजा झालेली आहे. इकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पूजा केलेली आहे. हे बघा, हे मयुरीने असा मार्गशीर्ष महिन्यात असे उपवास पाळलेले आहेत आणि इकडे देवीची घट स्थापना केलेली आहे. इकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केलेली आहे. आणि आता थोड्या टायमात इकडे माणसं येणार आहोत काय वाण घेऊसाठी. आणि इकडे जेवणाची जोरात जोरात तयारी चालू झालेली आहे, दाखवते थोड्या टायमात. हरियाणाकडे इकडे जेवणाची तयारी झालेली आहे बहुतेक, जवळजवळ जेवण इकडे झाले, टॉप उतरलेलं होत. इकडे आमची भूषणची आई इकडे जेवण बनवत आहे. जेवण बनवणार भारी ऐकला. हे काय काय जेवण काय या?
जेवण आमटी, डाळ, भोपळ्याची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, खीर.
हा, आणखी हा, भारी झाली, बनवून पण झाली.
हा, सगळं हाला बनवून.
हा, भारी आहे काम या. आज सगळ्यांकडे असा प्रत्येकाकडे असा घरोघरी जेवण हा. तुम्ही जेवक या, आम्ही पण जेवतो इकडे आहो थोड्या टायमात आता. हे बघा, इकडे देवीचं आगमन झालेलं आणि इकडे पूजा वगैरे झालेली आहे. आणि पूर्ण अशी सोप्या वाठारातली मोंडे बंधू म्हणून परिवार, हे बघा पूर्ण अशी घरातली माणसं आहेत. यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी उपवास केले आणि देवीची अशी स्थापना केलेली आहे दरवर्षीप्रमाणे. आणि आता थोड्या टायमात ते जेवण वाढणार आमका, एकदम सुरसुरीत जेवण बनवलेला. धन्यवाद. पाटलीनी सैन लाव गो, म्हातारी आहे ती. हे मार्गशीर्ष महिन्यात आता उपास धरतात ते असे सुवासिनींका असे हळद पिंजर लावतात. आता भात तुमका मी दाखवतोय, आमचा मानशी लावता इकडे. प्रत्येकाक असा वाण दिला जाता. वाण म्हणजे काय, असं केळं, <clears throat> पुस्तका देवीची, फूल असा विडो बिडो देतात सगळी हातीतनं असे. आणि पिंजरीची डबी. यांना उपास धरलेलो हा महिनोभर आणि आज ते उद्यापन हा. असे प्रत्येक जण चौथ्या गुरुवारी असो कार्यक्रम करतात प्रत्येकाच्या घरी.
बघा आता रात्रीच्या जेवणाची तयारी चालली आहे. इकडे भाजी बिजी आता इकडे बारीक करतो. रात्रीकडे जेवण आमच्याकडे काही माणसं इलेले जेवण बनवू का. ही आमची बाटली म्हातारी लसूण सोलता. ही बघा, ही भारतीची आई.
कोबी कापता.
हां, कोबी कापते आहे. हे बघा, वांगी बिंगी इकडे कापून ठेवला नाही. रात्री जोरात आहे जेवणाचा. हे बघा, इकडे जेवणाची जोरात तयारी चालू आहे. अगो रात्री काय काय जेवण सुद्धा?
कोबीची भाजी, बटाट्याची भाजी, शेवयाची खीर, गोडी डाळ भात, पापड, लोणचा.
भारी आहे यार.
शेवयाची खीर बनवूच्या, 3 लिटर दूध आणलेला.
होय.
हा, खाशील तेवढी.
हे बघा, अंकुश मुंडे याचा घर आहे इकडे आणि इकडे घटस्थापना केली आहे. भाग मी आता तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे. मी आता त्यांच्या घरात चाललं इकडे. हे बघा आमचे अंकुश मुंडे आणि यांच्या घरी आता घटस्थापना केलेली आहे इकडे. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी याची घट बसवलेला आहे इकडे आणि इकडे पूजा बिजा झालेली आहे इकडे. आता थोड्याच वेळात इकडे जेवण वाढणार. आता संजीव मुंड्याच्या घरी गेलेलो आहे आणि त्यांनी इकडे आता घटाची स्थापना केलेली आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. आता पूजा बिजा झालेली आहे आणि आता थोड्याच टायमात नैवेद्य दाखवणार देविका. असं दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम करतात. हे बघा, नितीन नवले याच्या घरी चालले आहे मी आता इकडे आणि त्यांचा आज चौथो गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातलो आणि इकडे उद्यापनाची तयारी चाललेली आहे जोरात. आता इकडे माणसं येलेली आहेत आणि त्यांचा वाण म्हणतात असं, त्याला वाण देतात असं.
असं धरून राहते हा.
बघा अशी प्रत्येकाच्या घरोघरी अशी माणसं जातात आज मार्गशीर्ष महिन्यात दर्शनासाठी. हे बघा अशी लाईन असता, प्रत्येकजण दर्शनासाठी जातात तिकडे. हे बघा प्रकाश पुजारी याच्या घरी मी चालले इकडे दर्शनासाठी आहे. आणि आता त्यांचा असा घर हा पूर्ण असा. आणि मार्गशीर्ष महिन्यात त्यांनी अशी देवीची स्थापना केलेली आहे इकडे, घटाची स्थापना इकडे केलेली आहे. आणि इकडे आता इकडे घट स्थापना अशी केलेली आहे इकडे त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी ती घटाची स्थापना केलेली आहे.
तू असणार की काय?
ये मग असे उभे
हा.
असं तिकडे दाखवले का?
हे बघा दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी घट बसवलेलो आहे. आणि रात्री यांच्याकडे जेवण आहे, एकदम सुरसुरीत जेवण असतं यांच्याकडे. तुम्ही या जेव, आम्ही आता जेवणार आहोत थोड्या टाईम आता. हे बघा असे उपवास इकडे. हे बघा प्रत्येकाच्या घरी असे सुवासनी येतं, त्याका अशी हळद पिंजर लावली जातं आणि त्यांचं काय जे वाण असतं ते दिलं जातं. असं असं प्रत्येकाच्या घरी असं कार्यक्रम करतात या महिन्यात.
बघा, आता विलासवारिकाच्या घरी चालले मी दर्शनासाठी. आहे त्यांचा असा घर आहे पूर्ण असा. पावंडे पण लय उचत हो, असं चढत चढत जावता लागता. एका देवीची अशी पूजा जे केलेली आहे इकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवी त्यांनी बसवलेली आहे.
वाढ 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 वाढ.
नमस्कार मंडळी. हो, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.